तिरुपतीच्या एकमेवाद्वितीय लाडूंचा नेमका इतिहास काय, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. जगातील श्रीमंत देवस्थान आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या tirupati balaji मंदिराच्या लाडवांच्या प्रसादाबद्दल सध्या वाद निर्माण झाला आहे. तिरुपतीला दर्शन केल्यानंतर भाविक लाडू आवर्जून आणतात. घरी आल्यावर हा प्रसाद वाटला जातो. tirupati तिरुमला देवस्थान दररोज सुमारे तीन लाख लाडू तयार करते. या ठिकाणी सहाशे आचारी असून सहा वेळा आतापर्यंतच्या इतिहासातील पाककृतीत बदल करण्यात आला आहे. दहा टन बेसन पीठ, दहा टन साखर, सातशे किलो काजू, एकशे पन्नास किलो वेलची, पाचशे चाळीस किलो बेदाणे, तीनशे ते चारशे लिटर तूप आदी सामग्री वापरून हे लाडू बनवले जातात. तीन ते पाच लाखांपेक्षा जास्त लाडू दररोज बनवले जातात. यात साठ ग्रॅम, एकशे पंच्याहत्तर ग्रॅम आणि सातशे पन्नास ग्रॅम या तीन प्रकारच्या वजनांमध्ये हा लाडू मिळतो. पन्नास रुपयात मध्यम आकाराचा तर दोनशे रुपयात मोठ्या आकाराचा एक लाडू मिळतो. हे लाडू पंधरा दिवस टिकतात. यातून देवस्थानला पाचशे कोटी रुपयांपेक्षा जास्त महसूल प्राप्त होतो. सतराशे पंधरा पासून tirupati balajiला लाडवांचा प्रसाद दाखवण्यास सुरुवात झाली. दोन हजार चौदाला भौगोलिक मानांकन म्हणजेच जी आय प्राप्त झाला. यामुळे केवळ tirupati तिरुमला या देवस्थानला लाडू बनवण्याचा आणि त्याच्या वितरणाचा अधिकार आहे. मंदिराच्या स्वयंपाकघरात हे लाडू बनवले जातात. या जागेला पोटू म्हणतात. पोटूत स्वच्छतेकडे काटेकोरपणे लक्ष दिले जाते. प्रत्येक आचाराच्या चमूने बनवलेला पहिला लाडू बालाजीला नैवेद्य म्हणून दाखवण्यात येतो. नैवेद्य दाखवल्यानंतर प्रसादाच्या रूपात भाविकांना वाटप सुरू होते. तर हा आहे tirupati तिरुमला देवस्थान येथे प्रसाद रूपी वाटण्यात येणाऱ्या लाडूचा इतिहास. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.